नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब आणि आमच्या जवळचे कर्नाटकचे मंत्री सन्माननीय श्री शिवानंद पाटील साहेब, तसेच आणि आमदार रोहितदादा पाटील, खासदार विशालदादा पाटील, माजी आमदार जगताप साहेब, विक्रमदादा सावंत, सर्वच व्यासपीठ आणि तिथं आलेले आमचे सर्वच काकावर प्रेम करणारे तमाम तालुक्यातील, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील आलेले सर्व आमचे सर्व बंधुप्रेमी. खरं तर आदरणीय पवार साहेब, आज तुमच्या हस्ते आमचं वडिलांचं आज पुतळा अनावरण होते, आमचं सौभाग्यच म्हणावं लागेल. कारण एक देशाचे नेते आमच्यासारख्या या एक खेडेगावात येऊन एक पुतळा अनावरण करतात म्हणजे हे आमच्या सर्वांचा अभिमानास्पद गोष्ट आहे. तसंच साहेब, काकांनी त्यांच्या 50 वर्षाच्या सामाजिक राजकीय जीवनात स्वर्गीय राजाराम बापूंचे आदर्श विचार ठेवून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी राजकारणात या जत तालुक्यात सुरुवात केली. आमची या जत तालुक्यात एक प्रमुख लिंगायत नेता म्हणून त्यांनी त्यावेळी नेतृत्व केली आणि तालुक्याची अनेक वेळा त्यांनी नेतृत्व करायचं संधी त्यांनी घेतली. आणि परत ज्यावेळी पवारसाहेब तुम्ही
आमदार जयंतरावजी पाटील साहेब, सांगलीचे खासदार माननीय श्री विशालदादा पाटील, पदवीधर आमदार माननीय अरुणांना लाड, नामदार शिवानंद पाटील साहेब, मंत्री कर्नाटक राज्य, माननीय आमदार रोहित आर आर पाटील, माननीय माजी आमदार विक्रमसिंह सावंत, माजी आमदार विलासराव जगताप साहेब, तसेच सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलन करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करूयात. विचार मंचावरील सर्व दिग्गज मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात आपण करतोय.
अस्ताला जाणाऱ्या सूर्याच्या मनात आलं की अस्ताला गेल्यानंतर ही धरा, ही सृष्टी अंधारात बुडून जाईल, तेव्हा या पृथ्वीला अंधारापासून कोण वाचवेल? आणि तेव्हा एक पणती अदम्य विश्वासानं आणि धिटाईनं समोर आली आणि नम्रतेने म्हणाली की हे सूर्या, तुझ्या इतका धगधगता प्रकाश माझ्याकडे नाही, पण जमेल तसा पृथ्वीवर अंधार दूर करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि तेव्हापासूनच दीपप्रज्वलनाची सुरुवात झाली असावी असं मला वाटतं. सर्व दिग्गज मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात होतीये. सर्वांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हायचं.
खरं म्हणजे बसवराज काकाचा आज पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होत आहे आणि एक चांगल्या विचाराच्या माणसाच्या हस्ते या ठिकाणी आज सोहळा होत आहे. मला आठवतंय की पहिल्यांदा बसवराज पाटलाची आणि आमची कारकीर्द जनता पक्षात सुरुवात झाली. 1979 साली आम्ही सुरुवात झाली आणि 1988 साली ह्या जत तालुक्याला मोर्चाची ओळख नव्हती, लक्षात ठेवा. मोडी, दुगानी, मेन बसवराज चारच माणसं आम्ही प्रस्थापिताच्या विरोधात कायमचं बंद करून उभा राहिलो आणि 1911 नोव्हेंबर 1988 साली जत तालुक्याच्या विविध प्रश्नाच्या संबंधी प्रचंड मोर्चा काढला. त्यावेळच्या काँग्रेसच्या प्रस्थापित लोकांनी आमच्या मोर्चाला विरोध केला, सक्तीचे कलम जारी केलं आणि हे सगळं आम्ही जमावबंदी म्हणून मोर्चा काढला. 1000 लोकांना 1988 साली जतच्या पाणी प्रश्नासाठी, रस्त्यासाठी, विजेसाठी आम्हाला अटक करून घ्यावं लागली आणि एक दिवसाची आम्हाला शिक्षा केली कोर्टानं. त्यावेळेला बसवराज, मोदी, दोघांनी आम्ही प्रामुख्यानं ह्या ठिकाणी राजकारणात होतो आणि सुरुवातीला माणसं त्यावेळेला नव्हती जास्त. ज्यावेळेला आम्ही मोर्चा काढला त्यावेळेला लोक यायला भ्यायचे आणि त्यात पुन्हा जमाबंदी आदेश अशातून आपण मोर्चा काढला. त्यावेळेला बसवराज पाटील आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तो नेतृत्व केलं. 1991 79 साली जत पंचायत समितीमध्ये बसवराज पाटील निवडून आले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यावेळेला दुगानी मोदी आमची ग्रुप 4 लोकांचा ग्रुपच होता. 1981 साली त्यांना ज्याला पंचायत समितीचा फॉर्म भरला त्यावेळेला त्यांचं वय बसत नव्हतं. आमच्या दुकानानं असं जादू केली बरं का, ते वयाचं जे रजिस्टर आहे ते रजिस्टरचं पानच गायब करून टाकलं आणि त्यामुळं दुगानीने ही किमया केल्यामुळं बसवराज पाटलाचं वय बसत नसताना सुद्धा बसवराज पाटील पंचायत समितीमध्ये निवडून आले, हा इतिहास आहे. त्याच्यानंतर 2012 ते 17 सालामध्ये बसवराज पाटील जिल्हा परिषदला निवडून आले.
जनसुराज्य पक्षाचे एकमेव सदस्य बसवराज पाटील होते त्यावेळेला, आणि माझा हट्ट होता त्यावेळेला पंचायत समिती RK Patil होते. एकाच गावच्या दोन पुत्रांना पद द्यायची किमया जयंत पाटील आम्ही लोकांनी केली, हे संख्या लोकांनी लक्षात ठेवा तुम्ही. RK पाटीलला सभापती केलं आणि बसवराज पाटील एकमेव एका पक्षाचा असताना सुद्धा आम्ही आग्रह धरल्यामुळे उपाध्यक्षपदाचा, आता जयंत पाटील साहेब त्यावेळेला जिल्ह्याचे नेते होते आणि महाराष्ट्रामध्ये नेते होते, त्यांनी हे सगळं विचार करून आम्हाला त्यावेळेला बसवराज पाटलांना जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं. हे वस्तुस्थिती आहे. त्यामुळे बसवराज पाटलांनी त्यांची सगळी राजकीय कारकीर्द, शैक्षणिक कारकीर्द तुमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे. शाळा काढल्या, संस्था काढल्या, एक बोर्डिंग चांगलं चालवतात आणि त्यांना वारसा पण सगळा घरातला सगळा चांगला वारसा आहे. आणि आम्ही सगळी मंडळी चारच माणसं होतो, पण तो राजाराम बापू पाटलाच्या तालमीत सगळे आम्ही तयार झालो आणि त्यामुळे चांगला विचार घेऊन आम्ही या राजकारणामध्ये आलो. आजच्या राजकारणामध्ये आपण काय त्याची चर्चा करायची काही गरज नाही, परंतु एक चांगला विचार आज पवार साहेब या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतात. आज तुमच्या लक्षात आले असेल की वय किती आहे बघा पवार साहेबांचं. आज एक तरुण माणसाला लाजवेल असं आज इथे 24 तास काम करतात. कशासाठी काम करतात? एक निधर्मी पद्धतीचं राज्य, समता, स्वातंत्र्य, बंधुता या आंबेडकरांची शिकवण आणि शाहू फुले आंबेडकरचा जो विचार त्यांनी मांडलेले संतांचा, बसवराजची मूर्ती त्यांना दिले. बसवराज तुकाराम महाराजांचा एक चांगला आदर्श ह्या महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या भूमीमध्ये रुजवण्याचं काम पवार साहेब करतात. जयंत पाटील हे उमेदीचे आहेत. आज जिल्ह्यामध्ये आमचं मत असं आहे की बसवराज पाटलाच्या याच्या निमित्तानं आज फार मोठी राजकीय उलाढाल या राज्यामध्ये, देशामध्ये व्हायला लागलेली आहे. लोकांना भीती दाखवून पक्षांतर करायची पद्धत पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये ह्या 5 वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. असं कधी झालं नव्हतं की पक्षाच्या पक्षच फोडायचं आणि सत्ता स्थापन करायची, हे आपल्या महाराष्ट्राच्या जनतेने पहिल्यांदा बघितलंय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे अशा पद्धती या लोकशाही जर चालत असेल, परवाची निवडणूक तुमच्या लक्षात आली असेल काय झालं असेल ते, म्हणजे अशा पद्धतीचे जर निवडणूक होत असतील तर जत तालुक्यातला चांगला माणूस राजकारणामध्ये निवडून येऊ शकत नाही, निवडणुकीला उभा राहू शकत नाही, ही वस्तुस्थिती आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून आज बसवराज पाटलाच्या एक चांगल्या पुतळ्या अनावरणाच्या निमित्तानं आम्ही जे राजकारण केले गेली 10-20 वर्षे, 1988 सालामध्ये सांगितलं तुम्हाला पहिला मोर्चा आपण काढला, तेव्हापासून आजपर्यंत जिथं आहे तिथं आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, बसवराज प्रामाणिकपणे काम केलं. पक्ष झाल्यानंतर सुद्धा जर त्या जनतेची नाळ आम्ही कधी सोडलेली नाही. आमचे जे प्रश्न आहेत, रस्ते, पाणी असतील, विजेचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न आज एक जाता जाता एक उदाहरण सांगतो मला. विस्तारित म्हैसाळ योजनेला मी केलं म्हणून सांगतात, वास्तविक पथा त्याचा काही संबंध नाही. 7 TMC पाणी जयंत पाटलांनी जलसंपदा मंत्री असताना केलं, त्याच्यानंतर आम्ही मोर्चे काढले, जमाबंदी केली, उपोषणं केली आणि शेवटी असं सांगितलं आम्ही, जर म्हैसाळ विस्तारित योजना जर तुम्ही नाही दिली, आम्हाला मंजूर नाही केली, तर ह्या लोकसभेच्या निवडणुकीला बहिष्कार घालू असं सांगितल्यानंतर ह्या म्हैसाळ विस्तार योजनेला मंजुरी मिळाली आणि आज सांगते की आम्ही मंजुरी आणलो. म्हणजे खोटं बोलण्याला काही मर्यादा असती, ती सगळी मर्यादा सोडून आज खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचं राजकारण चालू आहे. आपण सुज्ञ जनता, माझी एक विनंती ह्या निमित्तानं आपल्याला की चाललेल्या राजकारणाचा आमच्यासारख्याला वीट आले असं आम्हाला वाटते. आपण सगळी जत तालुक्यातली जनता आहे, खोटं बोलणाऱ्याकडे लक्ष देऊ ना. काही दिवस चालतात खोट्याचे, खोटं नाणं फार बाजारात चालत नाही, तुम्हाला माहित आहे. एक दोन ठिकाणी माणूस फसला जातोय, पुन्हा जे खोटं आहे ते खोटं सिद्ध होतंय, हे तुम्हाला कालांतराने समजून येईल. त्यामुळे माझी आपल्याला सगळ्याला विनंती आहे की बसवराज पाटलाचं आज इथं पुतळ्याचं अनावरण होत आहे, ते चांगल्या माणसाचं अनावरण आपण पवारसाहेबाच्या हस्ते करतोय. आपण प्रचंड संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालात. एक बसवराजची आठवण म्हणून मी एक दोन तीन तुम्हाला किस्से सांगितले. तो एक माणूस चांगला होता, त्यांनी यश अपयश बघितलंय. आमदारकीला उभारायला पडले, मी 3 वेळा आमदारकीला उभारलो, दोनदा पडलो, एकदा चालत पडणं आमच्या नशिबात आहे, त्याला आम्ही काय करणार आहे, ते लोकांनी तुम्ही करायचं ना काम ते. त्यामुळं पडण्याच्या पलीकडं एक सामाजिक विचार घेऊन ज्या बसवराजनी काम केलं आणि कायमच त्या जिल्ह्यामध्ये राजाराम बापूच्या नावाने आपण पक्ष चालवला. जयंत पाटलाला माझी एक विनंती आहे, ह्या सगळ्या लोकांना सांभाळून घ्यायचं काम तुम्हाला करावं लागेल. झालं गेलं मागचं विसरावं लागेल आपल्याला. आज नव्यानं आज जिल्ह्यामध्ये घडी विस्कटलेले, आज विशाल पाटील पण येत आहेत, रोहित पाटील आहेत, अरुणा लाड आहेत, सगळे जिल्ह्याचे दिग्गज मंत्री आहेत. ह्या निमित्तानं माझी एक सगळ्याला विनंती आहे, ही जी गडबड चालू आहे जिल्ह्यातील, ही जर गडबड थांबवायची असेल तर मागचं आपण जरा विसरलं पाहिजे. आम्ही कोणाच्यावर प्रचार केले, कुणाचं नाव ठेवलेलं असतं, परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या काळामध्ये हे सगळं विसरून जिल्ह्यातील पुन्हा एकदा मूठ बांधावी अशा प्रकारची विनंती जिल्ह्यातल्या दिग्गज माणसांना करतो. आणि पुन्हा एकदा पुतळा अनावरण प्रसंगी या ठिकाणी पवारसाहेब आले, त्यांनाही मनापासून अभिवादन करतो आणि त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देऊन या ठिकाणी रजा.
सर, या निमित्तानं उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आज बसवराज काकांना जाऊन जवळपास 1.5 वर्षाचा कालखंड उलटलेला आहे. बसवराज पाटील यांनी आपल्या परिसराची किती सेवा केली याचं वेगळं वर्णन आपणा सर्वांना करून सांगण्याची आवश्यकता नाही. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की या जतच्या पूर्व भागात संघर्ष करणारा नेता, जिल्ह्यातल्या विकासाला खेचून आणण्यासाठी हट्ट धरणारा नेता आणि जतच्या विकासासाठी ध्यास घेऊन आयुष्यभर ज्यांनी काम केलं ते बसवराज काका हे आपण सर्वांनी जवळून पाहिलेले. मगाशी त्या क्लिपमध्ये सांगितलं की प्रत्येक विषय अभ्यास करून ते बोलायचे. हे खरं आहे की कोणत्याही विषयात, मग शेतकऱ्यांचा विषय असो, शेतमजुरांचा विषय असो, विजेचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, बसवराज काकांनी अभ्यासपूर्ण आपली भूमिका नेहमी मांडायचं काम केलं. स्वर्गीय राजाराम बापूंचे जवळचे, जिव्हाळ्याचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी काम केलं. आज स्वर्गीय बसवराज काका यांनी वयाच्या 16व्या वर्षी राजकारणात बापूंच्या बरोबर काम करायला सुरुवात केली. तेव्हापासून आतापर्यंतचा इतिहास आपणा सर्वांना माहिती आहे. बसवराज काका बापूंच्या निधनानंतर नेहमी माझ्याकडे हट्ट करायचे की तुम्ही पूर्व भागात आलं पाहिजे, या भागात फिरलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे. जिल्ह्यातल्या संघटनेची सगळ्यात जास्त काळजी जर कुणाला असायची तर बसवराज काकांना असायची. आज ते नाही आहेत, पण संघटक कसा असतो आणि आपल्या बरोबरच्या कार्यकर्त्यांना मदत करण्यासाठी 100 हेलपाटे घालायची तयारी बसवराज काकांची असायची. मधल्या काळात विलासराव जगताप साहेबांनी सांगितलं तसं जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. पंचायत समितीमध्ये अतिशय उत्तम काम केलं. संस्था उभारणीचं काम त्यांनी अतिशय चांगलं केलं. आणि या सगळ्या काळात त्यांनी सत्तेत आपण आहोत की नाही याची कधी फिकीर केली नाही. स्वर्गीय बापूंच्या बरोबर विरोधी पक्षात राहून देखील त्यांनी संघर्ष केला. आपल्या बऱ्याचशा लोकांना माहीत असेल, या भागातल्या वीज या भागात आणण्याच्या प्रश्नापासून ते या भागात पाणी आणण्याच्या प्रश्नापर्यंत प्रत्येक आंदोलनात बसवराज काकांनी पुढाकार घेतला. मला आठवतं की गेल्या 2-2.5 वर्ष झाली ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात होतं, त्यावेळी मला बसवराज काकांनी विलासराव जगताप साहेबांनी, रमेश पाटील यांनी, होर्तीकरांनी, आमच्या मनसूर खतीबांनी सगळ्यांनी आग्रह केला की पाणी आमच्या जत तालुक्याला उरलेल्या 65 गावात दिलं तर आम्ही तुमचं सगळं तुम्ही म्हणाल ते मान्य करू. संखमध्येच या कार्यक्रम झाला होता आणि या संखच्या कार्यक्रमात बसवराज काकांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करायचं ठरवलं. त्यावेळी देखील त्यांची प्रमुख अट हीच होती की आमच्या 65 गावांचा जत तालुक्याच्या उर्वरित गावांचा प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे. मनसूर खतीब इथं आहेत, त्यांचा सतत आग्रह असायचा. आपल्या विक्रम सावंतांचा देखील सतत आग्रह असायचा आमदार म्हणून की आमच्या भागात पाणी आलं पाहिजे. आणि सुदैवाने कृष्णा नदीतलं 6 TMC पाणी हे जत तालुक्याच्या 65 गावांना देताना नदीत पाणी नव्हतं, म्हणजे नवीन पाणी उपलब्ध होत नाही असे सगळ्या अधिकाऱ्यांचे निकाल होते. तरी देखील पाण्याच्या वापरात दुरुस्ती करून आपण 6 TMC पाणी आपल्या जत तालुक्याच्या या 65 गावांना उपलब्ध करून दिलं. तेव्हा त्याचं प्लॅनिंग डिझाईन झालं. आपलं सरकार गेलं नसतं तर 24 सालाच्या आधी, म्हणजे मागच्या वर्षीच्या इलेक्शनच्या आधी इथं पाणी पाडायचा असा आमच्या सगळ्यांचा उद्दिष्ट होता. आम्हाला यश नाही आलं, कारण सरकार गेल्यानंतर या प्रश्नाकडे बराच काळ दुर्लक्ष केलं आणि आपल्या खासदारांनी उल्लेख केला तसं ज्यावेळी या भागात ठराव व्हायला लागले की आम्हाला मग कर्नाटकमध्ये जायला परवानगी द्या, त्यावेळी सरकार पुन्हा खडबडून जागं झालं. विलासराव जगताप साहेबांनी, विक्रम सावंतांनी सरकारकडे पाठपुरावा केला आणि त्यानंतर जवळपास डिझाईन पूर्ण झालेल्याची टेंडर निघून आता काम सुरू झालं. अपेक्षा आहे 2 वर्षात या 65 गावात देखील पाणी कृष्णेचं आल्याशिवाय राहणार नाही. पण हे सगळं यासाठी सांगतोय की स्वर्गीय राजाराम बापूंच्या वेळेपासून या जत तालुक्याच्या विकासासाठी जे अनेक प्रयत्न झाले त्या सगळ्या संघर्षाच्या काळात आपल्याला किती जणांना आठवतं माहीत नाही, पण सांगली ते उमदी हा बापूंनी पदयात्रा काढलेली, ती दुष्काळ हटवण्यासाठी काढलेली. आणि म्हणून त्यावेळी सिद्धराम मुरडी असतील दरीबडचीचे, आप्पासाहेब दुगानी जतचे होते, आपले कॉम्रेड होर्तीकर होते, आता चन्नप्पांचे घरातले त्यांचे चुलते, असे सगळे जुनी माणसं या भागातली, या कोपऱ्यातली, ज्यांना जतला पाणी यायचा पत्ता नाही, तर ह्या कोपऱ्यातल्या लोकांनी देखील त्यावेळी संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं फळ अनेक वर्ष झाली, पण आता हळूहळू आपल्यापर्यंत पोहोचतंय. त्या सर्व संघर्षात बसवराज काकांनी बापूंना संघर्षाच्या विचाराला, जत तालुक्याच्या हिताला, मग तो काँग्रेस पक्ष असो किंवा जनता पक्ष असो किंवा राष्ट्रवादीत आल्यावर असो, प्रत्येक वेळेला जत तालुक्याच्या प्राधान्याला महत्त्व दिलं. आणि म्हणून मला खात्री आहे की पवार साहेबांना सांगायला हरकत नाही की महाविकास आघाडीच्या काळात जसं इथं 6 TMC तसं टेंभूला 8 TMC पाणी देण्याचं काम आम्ही केलं. त्याचा परिणाम म्हणून आमच्या सुमनताई पाटील आमदार म्हणून असताना त्यांनी पुढाकार घेतला. आज रोहित दादांच्या जवळपास सगळ्या, एखाद दुसरं गाव राहील पण जवळपास सगळ्या गावात आता पुढच्या वर्ष 2 वर्षात पाणी पोचतोय. खानापूर आटपाडीतल्या प्रत्येक गावात पोचतोय. आज आपण कदाचित 2 वर्षाने जाहीर करू शकू की सांगली जिल्ह्यातल्या 100% गावामध्ये कृष्णेचं पाणी पोचवण्यासाठी आपल्याला यश आलेलं आहे. आणि ह्या सगळ्या मुळाशी संघर्ष कुणी केला तर तो बसवराज काकांच्या सारख्या या भागातल्या सगळ्यांनी जिद्दीनं संघर्ष केला. आज काकांचा या ठिकाणी सुशोभित पुतळा अनावरण होतोय. पवार साहेबांना मी विनंती केली की आपण 1985 साली लोकसभेच्या त्यानंतर शेतमजुरांच्या संबंधात एकदा संघर्ष मोर्चा असेल, अनेक वेळेला या भागात आपण भेट दिलेली आहे. आज आमच्यातला एक मोठा नेता आमच्यातून गेलेला आहे, त्याची स्मृती चिरंतन राहावी म्हणून हा पुतळा होतोय. आपण वेळ दिला पाहिजे आणि मला त्यांचे मनपूर्वक आभार मानले पाहिजेत. आज त्यांची प्रकृती बरोबर नसताना, घशाला त्यांच्या इन्फेक्शन झालेलं असताना, थोडीशी आजारी असताना देखील त्यांनी ठरलेला कार्यक्रम वेळेवर जाण्यासाठी आज त्यांनी इथं येऊन आपल्या या कार्यक्रमाला उपस्थिती राहिले. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आदरणीय पवार साहेबांचे आभार मानतो. आपले केंद्रीय पलीकडच्या कर्नाटक राज्याचे मंत्री शिवानंद पाटील यांच्याकडे मी आणि आमचे विलासराव जगताप साहेब आम्ही एकदा शिवानंद पाटलांच्याकडे जेवायला गेलेलो इकडं विजापूरला. त्यामुळं त्यांचे आणि आपल्या सगळ्यांचे जुने संबंध आहेत आणि म्हणून
या भागात माझी एक भेट झाली होती आणि माझ्या या सगळ्या.